व्हॅलेंटाईन डे निमित्त सोलापुरात गुलाबाचा भाव भलताच वाढला. 10 ते 15 रुपयांना मिळणारा गुलाब 40 ते 50 रुपयांना मिळत आहे.
प्रेमाचे प्रतीक म्हणजे गुलाब. व्हॅलेंटाईन डेच्या सप्ताहामध्ये गुलाबाला विशेष असे महत्त्व असते. आपल्या लाडक्या व्यक्तीबद्दल प्रेम व्यक्त करण्यासाठी, आवडत्या व्यक्तीला खुश करण्यासाठी, नात्यातला गोडवा वाढवण्यामध्ये गुलाबाची महत्त्वाची भूमिका असते. त्यामुळे आता 14 फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने गुलाबाचा रुबाब चांगलाच वाढला आहे. इतर वेळी 10-15 रुपयांना मिळणारा एक गुलाब आता व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने 40 ते 50 रुपयांना मिळत आहे. त्यामुळे आता प्रेमयुगलांना आपल्या प्रेमाच्या प्रतीकासाठी तिप्पट चौपट पैसे मोजावे लागणार आहेत. प्रेमाची तुलना ही कशातच होऊ शकत नाही हे जरी त्रिकाल सत्य असलं तरी प्रेमीयुगलांना मात्र गुलाबाचा वाढलेला रुबाब सहन करावा लागणार आहे.
यावर्षी फुलांची आवक कमी आहे गुलाबाची. इतर वेळेस गुलाब हा 15 ते 20 रुपयाला विकतो, परंतु यावर्षी आवक कमी असल्यामुळं 40 ते 50 रुपयाला एक गुलाब जाणार आहे. आणि त्यामुळं ते 7 ते 14 तारखेपर्यंत व्हॅलेंटाईन डेचा मोसम असतो, त्यामुळं गुलाब महाग झालेत, आवक कमी आहे आणि उद्या तर याच्यापेक्षा जास्त भाव निघेल गुलाबाचा. तरुण वर्गाला गुलाबाची मागणी आहे. तरुण वर्ग जास्तीत जास्त तो आहे तो तरुण वर्गच घेऊन जातो गुलाब. आपले सर्वसामान्य माणसं आणि लग्नाचा सीझन चालू आहे, त्यामुळं गुलाबाची आवक कमी आणि मागणी जास्त आहे, त्यामुळे हे जे भाव वाढलेले आहेत.